तर मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर तुमच्यासाठी एक नवीन ॲप्लिकेशन घेऊन आलेलो आहे. हा जो आहे ॲडमिन नंबर एकचा अकाउंट आहे, जे की डेमो अकाउंट आहे. ओरिजिनल अकाउंट तुम्हाला लास्टला दाखवतो किती इन्कम आहे. तर आता तुम्हाला हे ॲप्लिकेशन पाहिजे तर सर्वात आधी तुम्हाला करायचं काय आहे, टेलिग्रामवरती एक लिंक येणार, त्या लिंकवरती तुम्ही जसे क्लिक केला तुमच्यासमोर असा इंटरफेस खुलणार आहे. असा इंटरफेस खुलल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्या मोबाईल नंबरवर नंतर तुम्हाला ओ टी पी घ्यायचा आहे. नंबर टाकल्यानंतर तुम्हाला ओ टी पी आला बघा, ओ टी पीवर क्लिक केला मी तर ओ टी पी आला, वरतून बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर जसं तुम्ही ओ टी पी फिल केला त्याच्यानंतर खाली तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड तुम्ही काहीही ठेवू शकता, तुमच्या मनावर आहे. जसं खाली जो कोड आहे तो जसं तसं ठेवायचा आहे, त्याच्यात काही चेंज नाही करायचं, नाही तर तुम्हाला बोनस भेटणार नाही.
आणि
नंतर जसं तुम्ही फिल केलं खाली रजिस्ट्रेशन ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे असा इंटरफेस येणार आहे.
केला.
तिथं मोबाईल नंबर पासवर्ड टाका, पुन्हा लॉग इन करा आणि मग तुमच्यासमोर अशी साईट खुलणार. त्याच्यानंतर विनगो म्हणून पहिलं ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करायचं आहे. पहिला हा गेम आहे. आता बघा मी रेड कलरवर टोटल वीस हजार रुपये लावतो बघा, वीस तर वीस हजार मी कन्फर्म केले बघा. आता राहिला विषय एवढा कॉन्फिडन्स माझ्याकडून कुठून आला, तर चला दाखवतो. आता आता तुम्ही बघून घ्या. हे बघा एक टेलिग्राम ग्रुप आहे ज्याची लिंक पण तुम्हाला सेमच जागेवर भेटणार आहे. तर हा जो टेलिग्राम आहे ते प्रेडिक्शनची लिंक देते तुम्हाला बघा. तर त्यांना रेड कलर सांगितलं आहे, तर मी पण रेड कलरवर वीस हजार लावले. आता बघा माझ्या बॅलन्स पंच्याहत्तर हजार आहे, तर मी रिफ्रेश करतो. आता हे बघा रिफ्रेश केला आणि हे बघा रेड कलर आलेला आहे मित्रांनो, खाली बघू शकता रेड कलर आलेला आहे. एक लाख चौदा हजार माझा बॅलन्स आता झाला. आता हा जो ग्रुप आहे मित्रांनो तो एक्सपर्टने बनवलेला आहे आणि दहामधून तुम्हाला सात ट्रेड नक्कीच हे जितवणार आहे. तर तुम्हाला जर ॲप्लिकेशनची लिंक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यातले जातात टेलिग्राम चॅनलची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. मित्रांनो खरं सांगितलं तर हे तर एक वेबसाईट आहे. तर हे वेबसाईट आहे, जर तुम्हाला याचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं असेल तर सांगतो कसं करायचं. वरती कोपऱ्यात बघा मित्रांनो, तुम्हाला एक ॲरो दिसत असेल रेड कलरचा, त्या ब्लॅक कलरचा ॲरो आहे ॲक्च्युअली तो. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होणार. त्याच्यानंतर त्याला वरती स्क्रोल केला की खाली तुम्हाला बघा दोन ऑप्शन दिसत आहे, अँड्रॉइड आणि आयफोन. जर तुमच्याकडे अँड्रॉइड असेल अँड्रॉइडमध्ये तुम्ही अशा प्रकारे डाउनलोड करू शकता, आयफोन असेल तर आयफोनमध्ये डाउनलोड करू शकता डाउनलोड करू शकता. जय महाराष्ट्र.